नमस्कार, सुगरण स्वाद घरचा या यूट्यूब चॅनलवर मी स्वप्ना तुमचं खूप खूप स्वागत करीत आहे.
आज आपण बनवणार आहोत अगदी कुरकुरीत बटाट्याची भजी. या पद्धतीने भजी बनवाल तर अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. इथे मी 3 बटाटे मोठे असे सालं काढून घेतलेले आहेत आणि पाण्यात ठेवलेले आहेत. हे बटाटे आपण किसून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 4 मीडियम आकाराचे कांद्याचे साल काढून घेतलेले आहेत. भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे, आल्याचा तुकडा, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, लसूण, लाल तिखट, हळद, तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ घेतलेलं आहे. आपल्याला चवीप्रमाणे मीठही लागणार आहे आणि भजी तळण्यासाठी तेल. आता आपण इथे पहिल्यांदा एक एक बटाटा घेऊन असा पुसून खिसणीने आता आपण याचा खीस करून घेऊया. हे बघा, अशी खिसणी उभी पकडून तर व्यवस्थित बटाट्याचा असा किस करायचा आहे सांभाळून. हे बघा, या पद्धतीने छान असा पातळ किस करून घ्यायचा. इथे पाहू शकता मी असं व्यवस्थित किस करून घेणार आहे तिन्ही बटाट्यांचा. असं एक एक बटाट्याचा झाला की लगेच पाण्यात टाकायचा आहे, म्हणजे तो काळा पडणार नाही. इथे पाहू शकताय मी सर्व बटाट्यांचा किस करून घेतलेला आहे. आता 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता स्वच्छ पाणी ठेवून त्याच्यामध्ये आपण हे साईडला ठेवून देणार आहोत. इथे बघा, मी कांदे असे छान पातळ उभे चिरून घेतलेले आहेत. अगदी सुटसुटीत करायचा आहे कांदा. कोथिंबीर चिरून घेतली आणि आता मिरच्या, आलं आणि लसूण आपल्याला खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं आहे. ठेचून घेतल्यामुळे त्याची चव खूप छान लागते. जेव्हा आपण भजी खातो तेव्हा ते दाताखाली येतं तेव्हा. आता त्यामध्ये अद्रक ठेचून घ्यायचं. आता इथे मिरच्या आपण अशा तोडून खलबत्त्यामध्ये टाकून घ्यायच्या आणि मिरच्याही छान अशा ठेचून घ्यायच्या. आता इथे आपण एक असं मोठं भांडं घ्यायचं. आता हा जो बटाट्याचा किस आहे तो व्यवस्थित असा दाबून पिळून घ्यायचा, म्हणजे याच्यातलं पाणी काढून घ्यायचं. हे बघा, या पद्धतीने छान व्यवस्थित सर्व पाणी काढून घ्यायचं, म्हणजे जो बटाट्याचा किस आहे तो एकदम असा मोकळा मोकळा होतो.
इथे मी सर्व बटाट्याचा किस या पद्धतीनेच काढून घेणार आहे. हे बघा, इथे पाहू शकताय, छान असा किस मोकळा करून घ्यायचा, अजिबात पाणी ठेवलेले नाहीये. आता यामध्ये आपण कांदाही असाच मोकळा मोकळा करून टाकून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने असं हाताने चोळून चोळून कांदा यामध्ये टाकून घ्यायचा. त्यावरती इथे आपण अर्धा चमचा हळद घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे 1 चमचा, आणि आता आपण जो ठेचा करून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये तोही यावरती घालायचा आहे. इथे मी सर्व ठेचा घातलेला आहे. आणि आता इथे चवीप्रमाणे मीठ घालायचं. आता हे सर्व आपण व्यवस्थित हाताने असं छान चोळून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपला बटाटा आणि कांदा जो आहे तो या सर्व मसाल्यामध्ये छान असा मिक्स झाला पाहिजे. हे जे मसाले आहेत ते व्यवस्थित लागले पाहिजेत. हे बघा, या पद्धतीने मी सर्व मसाला असा छान मिक्स करून घेतलेला आहे. आता इथे आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत. इथे 2 चमचे मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या बटाट्याच्या आणि कांद्याच्या गरजेनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता इथे मी 4 ते 5 चमचे बेसन पीठ घालणार आहे. आता हे भरपूर अशी कोथिंबीर घालायची, म्हणजे खूप छान चव येते आपल्या बटाटा भजीला. आणि आता व्यवस्थित हाताने हे सर्व असं व्यवस्थित चोळून हे बटाट्याचं पीठ जे आहे आपण भिजवून घेणार आहोत. अजिबात इथे पाण्याचा वापर करायचा नाहीये, कारण कांद्याला खूप पाणी सुटते आणि बटाटाही ओला आहे, त्यामुळे इथे पाणी वापरायची बिलकुल गरज नाहीये.
हे बघा, संपूर्ण पीठ कसं एकदम पटकन भिजल्या गेलं आहे. आता इथे एक चमचाभर अजून पीठ वाढवलं तरी चालेल, कारण कांदा असा मोकळा मोकळा दिसतोय. हे बघा, आता इथे तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. बटाट्याचं पीठ व्यवस्थित आपण भजीचं आपण भिजवून ठेवलेलं आहे. तेल छान गरम होऊन द्यायचं. चेक करूयात. हे बघा, छान बुडबुडे यायला लागले की समजायचं तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. आता इथे अशी मोकळी मोकळी भजी असे छान सोडून घ्यायचे. हे बघा, या पद्धतीने असे सुटसुटीत भजी सोडायचे आहेत, म्हणजे आपले भजे आतपर्यंत असे कुरकुरीत होतात. हे बघा, या पद्धतीने व्यवस्थित जेवढे मावतील तेवढे भजी यामध्ये आपण सोडणार आहोत. आणि आता एका बाजूने छान व्यवस्थित भजी आपले गोल्डन फ्राय झालेले आहेत. आता हे असं एका चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित पलटून आपण सगळ्या बाजूने असे छान सोनेरी रंगावर आपण हे भजी छान मीडियम गॅसवर फ्राय करून घ्यायचे आहेत. हे बघा, तुम्ही पाहू शकताय मीडियम गॅसवर आपण कुरकुरीत होईपर्यंत हे भजी तळून घेतलेले आहेत. हे बघा, असे सोनेरी रंगावरच आपल्याला भजी काढून घ्यायचे आहे, अगदीच काळे नाही करायचे. व्यवस्थित तेल निथळून एका ताटामध्ये आपण हे भजी काढून घेऊयात. हे बघा, पाहू शकताय अगदी कुरकुरीत असे आपले बटाटा भजी कसे छान झालेले आहेत. अगदी 3 ते 4 तास हे भजी असेच्या असेच राहतात, बिलकुलही मऊ पडत नाहीत. हे बघा, आता इथे परत मी बाकीचे जे भजी आहेत ते असे याच पद्धतीने तळून घेणार आहे. व्यवस्थित सुटसुटीत सोडणे आणि मीडियम गॅसवर खरपूस तळायचं बस, म्हणजे आपले भजी खूप कुरकुरीत होतात आणि खायला खूप टेस्टी लागतात. अशा थंडीमध्ये मस्त चहाबरोबर संध्याकाळच्या वेळेला हे भजी बनवले ना की बस सगळ्यांच्या आवडीचाच बेत होतो.
हे बघा, इथे मी सर्व भजी अशी तळून घेतलेले आहेत. आता याच्याबरोबर खाण्यासाठी मस्त मिरच्याही तळून घ्यायच्या. अगदी कुरकुरीत आपले बटाटा भजी दिसायलाही बघा किती छान आहेत, खायला तर अजून टेस्टी. नक्की करून पहा आणि रेसिपी आवडल्यास मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, आतपर्यंत कसे कुरकुरीत झालेले आहेत, अजिबात तेलकट नाही. नक्की करा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.